आजचा दिवस उद्या नाही, त्यामुळे थोडी काळजी घ्या. नंदुशेठ निंबाळकर यांच्याकडून समालोचन करताना शंभरचा इनाम म्हणत थांबा.
गाड्या सोडू नका झेंडेवाले, एक दोनच मिनिटं गाड्या सोडू नका. अँब्युलन्स मध्ये गाड्या सोडू नका.
हा दरवाजा लावा पहिला. अजून कोण जखमी असेल तर लगेच टाका. आणि अँब्युलन्स वाले यांना पोहोचवा, लगेच माघारी या.
यात्रा कमिटीने अँब्युलन्स ठेवली फक्त दवाखान्यात पोहोचवायला.
स्टेजच्या बाजूने जावा. घ्या घ्या, वळवा लगेच वळवा.
आणि मग परत म्हणायचं मारलं आम्हाला, का मारलं जातं याचाही आपण विचार करत नाही. विचार करा, मैदान घेणं सुद्धा आता या ठिकाणी कुणाचंही काम नाही.
थांबा झेंडा पंच, थांबा. गाडी खाली येते अँब्युलन्स. अहो रस्ता द्या ना त्यांना, जाऊ द्या जाऊ द्या. आणि समोरचे वैभव शेठ, वैभव शेठ हे घ्या ना मागे गाववाले.
अहो करून घ्या.
ते पोलीस आणि होमगार्ड तिथेच उभे आहेत. हे गाववाले आपल्याला पण प्रोटेक्शन बरेच मिळाले, घ्या त्यांना मागे घ्या.
निकाल रेष मोकळी करा, निकाल रेष करा. निकाल जाताना परत अडचण येता कामा नये. निकाल रेष मोकळी करून घ्या.
आबा आबा हे गाववाले पण थोडं इथं मध्ये घ्या, म्हणजे निकाल रेषा पूर्ण मोकळी राहील. थोडं थोडं आता आपल्याला हे करावं लागतं.
पहिला सेमी झाला, निकाल गेला कॅमेरामॅनकडं,
रुपाभाऊ
कॅमेरामॅनकडे निकाल गेला आणि कॅमेराचा आधार घेतला जातोय.
सोडा झेंडा पंच सेमी फायनल दोन सोडा.
हॅलो
दोन मध्ये सुद्धा अकरा गाड्या आहेत आणि अकरा गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार. आणि दुसरा फायनलचा मानकरी कोण?
गाड्या सुटल्या हिंद केसरी मैदानातला सेमी दोन सुटला आणि दोन कोणाच्या नशिबी गुलाल आहे, गुलाल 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 आणि गुलाल, कुणाच्या नशिबी गुलाल आहे. शेवटच्या क्षणी कोण बाजी घेतो. अतिशय सुंदर अशी लढत. अरे कपडेवाडीकर आणि पड्याल बकरा डोळा.
कोण आहे कोण आहे तिथे?
आड्याल होते हडपसरकर आणि पड्याल होते घोटकर, दोघात लढत झाले. निकाल गेला त्या कॅमेरामॅनकडं, दुसरा विजेता खूप.
या बाहेर या, या बाहेर या.
प्रेक्षकांना सर्व विनंती आहे,
डोळ्याचं पारणं फिरणारी लढत यावेळी सेमीत पाहायला मिळाली.
प्रत्येक खेळाला कोणतरी जखमी होत असते. आपल्या
आड्याल पळा पाखरे आणि रायफल आणि पड्याल पळा घोटचा सर्जा आणि बकासूर.
झेंडा पंच सेमी क्रमांक तीन सोडा, सेमी क्रमांक तीन सोडा.
प्रेक्षकांनी थोडं लक्ष द्यावं, आपल्या जीवाची काळजी घ्या.
घ्या झेंडा पंच सेमी फायनल तीन लावून घ्या. एक वती संत बाळूमामा सोना कैलास ठोंबरे उंबरगाव, दोन वती पैलवान रणजित सचिन जाधव बौद्ध, तीन वती खंडेश्वर सोना ओवी वाघ वाघवाडी, चार वती ओंकार भैया येळे कादंबरी पदसंस्थान देरवांगी, पाच वती आई सावबाई सोना बारीक ड्रायव्हर देवरासे, सहा वती नीती नितीन लाड मयूर गोयर कुंडेगाल पनवेल, सात वती तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम, आठ वती स्वराज विश्वास मामा कसपटे वाकड मुरुम, नऊ वती अंकुरन रणजित निंबाळकर आणि दहा वती सिद्धनाथ प्रसन्न तांबेगाव जावेद मुल्ला तांबे. ऐका ना, इथं अकरा होते ना गाड्या सेमी तीन मध्ये दहा सेमी बघा पटकन बघा.
बाहेर जाऊ दे गाडी, गाडी बाहेर जाऊ दे म्हणावती, गाडी बाहेर जाऊ दे. बबलू चाचा, बबलू चाचा गाडी बाहेर जाऊ दे, बाहेर सेमी बाहेर सुटणार आहे दुसरा म्हणावं.
आणि पुढचे पंच ज्यांच्याकडे लॉट आहे ना, आबांनी अण्णांनी इकडे बोलवले. थांबा, हा हा थांबा जरा, झेंडा पंच थांबा.
पंच पंच
या ठिकाणी महंत
या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू श्री सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं नंबर एकशे आठ चे महंत श्री सुंदरगिरी महाराज या मैदानामध्ये उपस्थित आहेत. पोलिसांना विनंती आहे की त्या गाडीला थोडासा रस्ता करून द्यावं.
आणि आत्ताचा जो सेमी दहाचा पुकारलेला होता तो सेमी फायनल चार होता. सेमी फायनल तीन पुन्हा एकदा पुकारतो, कारण लिहित असताना तीनचा चार आणि चारचा तीन लिहिले गेल्यामुळे त्या ठिकाणी चूक झालेली आहे. घ्या झेंडा पंच थांबा, गाड्या सोडू नका. अरे गावाले या बाहेर, सगळे पुढे येत आहेत त्यामुळे अडचण होती आणि अपघात जास्त होत आहेत.
पोलिसांना विनंती आहे, पोलिसांना विनंती आहे की नंबर एकशे आठ चे महंत श्री सुंदरगिरी महाराज, गिरनार पर्वत दशनामपंथी जुना आखाडा या या गादीनं स्वयंप्रेरित आणि
सेमी फायनल तीन लावून या झेंडेवाले. एक वती प्रथमेश वैभव शेठ मुठे, समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विठावा, दोन वती दुर्वा अक्षय मत्रे, तीन वती पिंटू शेठ मोडक रवी राहुलभाई पाटील आरोग्य कल्याण, चार वती सादेवाडी एक्सप्रेस सुंदर बावड्या फॅन्स क्लब, पाच वती ओमप्रकाश मोहिते गार्डी, सहा वती रिया जयेश पाटील सोनारपाडा, सात वती लखन पाटील कडगुण, आठ वती रायफल नगरिया सातारा, नऊ वती शिकरा मल्हार फॅन्स क्लब माधव मुठी, दहा वती कैलासवासी मदन पहलवान रेठरे आणि अकरा वती बळीराम अप्पा शेख वडगाव पुणे.
श्री
हा सेमी फायनल तीन सुटतोय. तीन मध्ये सुद्धा लढत आहे.
प्रेक्षक बाजूला घ्या, मैदान मोकळे करा, कारण सेमीच्या लढती आहेत. पुढे प्रेक्षक जे पूर्ण खाली आले ते सगळे प्रेक्षक मागे सारून घ्या.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला विनंती आहे की थोडं पब्लिक मागे करायला मदत करायची आहे.
काय होतंय
रोमन साहेब, रोमन साहेब, पोलिसांच्या शिवाय पुढची निघणार नाहीत. पंचांनी पंचाच्या भांडणं होत आहेत. मागे सगळे सगळे मागे सगळे सगळे.
अहो गाववाले का चेंगरा चेंगरी करायला लागला राव? बाहेर जावं म्हणलं तर थांबा ना बाहेर.
अरे बाहेर जावा इथले सगळे. अरे इथले बाहेर जावा सगळे.
वेळा तीन वेळा तीन मध्ये सुद्धा अकरा गाड्या, अकरा गाड्यात लढत पाहायला मिळणार. तिसरा गुलालाचा मानकरी कोण? हिंद केसरीच्या मैदानातला आणि मैदानातल्या या ठिकाणी आज सेमी तीन सुटतोय. हिंद केसरीकडे वाटचाल. हो समोरचे निकाल रेषेवर उभे राहिलेले
बाहेर या.
शेट, हे पुढचे निकाल रेषा
कुमारी श्रीशा मयूरप्पा गोळे
अरे स्वयंसेवक बाहेर जावा सगळे आपले.
पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे.
अहो निकाल रेषा मोकळी ठेवा म्हणून सांगितलं जातंय. मागे शूटिंग चाललंय. या
स्वयंसेवक विकास आबा, अरे मागे सगळे सगळे गाडी बसून ना.
आज झेंडा पंच थांबा. यात्रा कमिटीने सांगितलं सेमी सोडू नका. हे प्रेक्षक मागे देऊ द्या पहिलं.
हे मागे सगळे, मागे सगळे सगळे, हे मागे सगळे सगळे.
शुभम शुभम से
हारे नाही त्यांना बाबा.
शुभम सोडू द्या का? निशाण वर झाला, निशाण वर झाला.
गाडी सोडा, सोडा सोडा.
सेमीफायनल या मैदानातला तीन सुटण्यासाठी सज्ज गाड्या सोडा. झेंडेवाले गाड्या सोडा. सेमी तीन सोडा आणि सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा. खाली पट्टी पट्टीचा योग्य तो वापर करा. सुटला हिंद केसरी मैदानातला सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू आहे. गाडी बाद झाली आणि इकडे दहा गाड्या लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नशिबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा
मथुर
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंपीतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला आहे, कुणाला सापडला तर स्टेज पाशी आणून द्या.
सगळं सर या ठिकाणी पंचांना
या ठिकाणी आपल्या सर्व पंचांना अशी विनंती येते देवस्थानच्या वतीनं पाच सेमी झाल्यानंतर ते पाच सेमी ट्रस्टींना आणि सर्वांना दाखवायचे आणि मग निकाल जाहीर करायचा आहे.
अशोक लेलंडची चावी हरवले, कोणाला सापडल्यास स्टेज पशी द्या.
घ्या झेंडा पंच सेमी फायनल चार लावून घ्या. एक होती संत बाळूमामा सेना कैलास ठोंबरे उंबरगाव, दोन वती पहलवान रणजित सचिन जाधव बुध, तीन होती खंडेश्वर सेना ओवी वाघ वाघवाडी, चार होती ओंकार भैया येळे कादंबरी संस्था निर्वांगी, पाच होती आई सावा सेना बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे, सहा होती नीती नितीन लाड मयूर भोईर कुंडेवाल, सात होती तनिष्का सागरराजे घाडगे मुरुम, आठ होती स्वराज विश्वास मामा कसमडे वाकड मुरुम, नऊ होती अंकुर रणजित निंबाळकर आणि दहा होती सिद्धनाथ हुसेन तांबेगाव जावेद मुल्ला तांबे. हा सेमी फायनल चार सुटण्यासाठी सज्ज.
वळा चार वेळा प्रेक्षक मैदान मोकळं करून या. आणि सात दहा वाले सात दहाचे बैलगाडी मालक तयार राहायचंय. सात दहा वाले वेळ लावायचा नाही. सूर्याच्या साक्षीनं फायनल घ्यायचा आहे. सात दहा वाले तयार राहा. वळा.